तुम्ही राबवत आहात. जिल्हा परिषद प्राथमिक शाळेने आता कात टाकलेली असून विविध उपक्रम आपण या ठिकाणी राबवत आहोत. परंतु आता आपले विद्यार्थी अभ्यासात, त्याचबरोबर इतर सर्व कलागुणामध्ये, नाविन्यपूर्ण उपक्रमामध्ये या ठिकाणी सहभाग घेऊन भरपूर असं पारितोषिक या ठिकाणी मिळवत आहे. त्याचबरोबर विविध शिष्यवृत्ती स्पर्धेमध्ये देखील आपल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे विद्यार्थी या ठिकाणी यशस्वी होत आहेत. ही अतिशय आनंदाची बातमी आहे. जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या माध्यमातून चांगल्या पद्धतीचे शिक्षण घेऊन आपण यशस्वी होऊ शकतो. हे आज आपल्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे IAS, IPS अधिकारी आहेत, जे मोठे मोठे पॉलिटिकल लोक आहेत, जे सर्व खेळाडू आहेत, ते 99% जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये शिक्षण घेतलेले आहे. जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये सर्वांगीण विकास होतो. जसं पैलवान आखाड्यामध्ये घडतो, तशा पद्धतीनं जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये सुद्धा विद्यार्थी घडतात. सर्व गोष्टी आपल्याला आल्या पाहिजेत. बऱ्याच पालकांचं मत असं असतं की जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये वळण नसतं, लेकरं भांडण करतात, कुस्ती खेळतात, मारामाऱ्या करतात. विद्यार्थ्यांनी सगळंच केलं पाहिजे. या सगळ्यातूनच विद्यार्थी घडला पाहिजे. या सगळ्या गोष्टी विद्यार्थ्यांना आल्या पाहिजेत, जेणेकरून हे विद्यार्थी भविष्यात फक्त नोकरीच नाही तर उद्योग व्यवसाय करतील, कला क्षेत्रामध्ये जातील, आणखी काही दुसरं राजकारण असेल, समाजकारण असेल, कोणतेही क्षेत्र असेल, त्या प्रत्येक क्षेत्रामध्ये जिल्हा परिषदचा विद्यार्थी टिकू शकतो. तसा इंग्लिश स्कूलचा विद्यार्थी टिकू शकत नाही, हे तेवढं सत्य आहे. इंग्लिश स्कूलच्या विद्यार्थ्याला फक्त इंग्लिश बोलता येते, फक्त एवढाच फरक आहे. आता आमच्या जिल्हा परिषदचे विद्यार्थी सुद्धा इंग्लिश बोलत आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये सुद्धा त्यांच्यापेक्षा फाडफाड इंग्लिश बोलतील आणि त्याचा प्रयत्न जिल्हा परिषदच्या सर्व शिक्षकांनी करावा ही विनंती. त्याचबरोबर आपण प्रतिवर्षाप्रमाणे जकेकूवाडी गावामध्ये शिवजयंती आयोजित करतो. शिवजयंतीला कशाही प्रकारची डॉल्बी लावून नाचून शिवाजी महाराजांच्या विचारांना पायदळी तुडवण्यापेक्षा आपण त्यांच्या विचारांचा वारसा घेऊन चालतो आणि या विचारांच्या वारसानुसार आपण विद्यार्थ्यांच्या कलागुणांना चालना देतो आणि त्यांच्या कलागुणांना चालना देण्यासाठी आपण स्पर्धा आयोजित करतो. या स्पर्धेमध्ये सुंदर हस्ताक्षर स्पर्धा, निबंध स्पर्धा, रांगोळी स्पर्धा आणि उद्या डान्स स्पर्धा अशा आपण आयोजित केलेल्या आहेत. तर या स्पर्धा, निबंध स्पर्धा, सुंदर हस्ताक्षर स्पर्धा आणि रांगोळी स्पर्धा आपापल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये होतील. शिक्षकांनी त्या स्पर्धा घ्यावेत आणि ज्यांचे नंबर आले ते नंबर आम्हाला या ठिकाणी कळवावेत, त्यांना आपण पारितोषिक या ठिकाणी देणार आहोत. आणि डान्स स्पर्धेसाठी जे नावनोंदणी आहे ते नावनोंदणी तुम्ही या ठिकाणी येऊन करावं आणि चांगल्या पद्धतीची डान्स प्रॅक्टिस करून या ठिकाणी या स्पर्धेमध्ये भाग घ्यावा ही तुम्हाला सर्वांना या ठिकाणी विनंती करतो. आणि चांगला अभ्यास करून आपण जिल्हा परिषदचे विद्यार्थी कशामध्येही पाठीमागे नाही हे आपल्याला दाखवायचं आहे. त्याचबरोबर जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे सर्व विद्यार्थी आणि शिक्षकांचं मी या ठिकाणी मनपूर्वक आभार व्यक्त करतो, कारण की आपल्या जकेकूरवाडी शाळेला राष्ट्रसंत गाडगे बाबा याच्या अंतर्गत जो आपल्याला विभागीय प्रथम पारितोषिक भेटलेला आहे, त्याच्यामध्ये सिंहाचा वाटा कोणाचा असेल तर ते जिल्हा परिषदचे विद्यार्थी आणि शिक्षकांचा आहे. कारण की ग्राम स्वच्छता अभियानामध्ये आपले जिल्हा परिषदचे सर्व विद्यार्थी हे आवर्जून उपस्थित राहतात. त्यामुळं तुमचं करावं तेवढं कौतुक कमी आहे. तुम्ही सर्व विद्यार्थी, गावातील मोठ्या लोकांना कधी कळलं नसेल पण लहान मुलांना कळतं, हे अतिशय महत्वाचं आहे. आणि ज्या गावातील लहान मुलं, ज्या गावातील तरुण पिढी ही चांगल्या मार्गावर चालायला लागली, त्या दिवशी ओळखायचं की आपला गाव आदर्श गाव होत आहे. आणि खरोखर आपल्या गावातील लहान मुलं, तरुण पिढी या चांगल्या मार्गावर जात आहे, चांगल्या वळणावर जात आहे. त्यांना चांगलं या ठिकाणी जे काही वळण असेल हे सगळं या ठिकाणी लागत आहे. हेच आनंदाची गोष्ट आहे. म्हणजे भविष्य काळामध्ये येणारी पिढी ही चांगली असेल. आणि मी 100% आपल्या गावातील पालकांना, नागरिकांना या ठिकाणी अभिमानाने सांगतो की येणाऱ्या 5-10 वर्षामध्ये तुम्ही तालुक्यामधील इतर गावचे विद्यार्थी आणि आपले गावचे विद्यार्थी ज्यावेळेस बघाल त्यावेळेस नक्कीच तुम्हाला फरक दिसेल. आपले गावचे विद्यार्थी सर्व क्षेत्रामध्ये पुढे तर राहतील, पण निर्व्यसनी सुद्धा राहतील, कसल्याही प्रकारचं व्यसन करणार नाही, आपल्या आईवडिलांना सांभाळतील, चांगल्या विचारांचे सुसंस्कृत विद्यार्थी आपण या ठिकाणी जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या माध्यमातून या ठिकाणी घडवत आहोत. त्याबद्दल मी या ठिकाणी जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या सर्व शिक्षकांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो. आणि आपण आता जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये विविध उपक्रम या ठिकाणी घेतोयच, पण फक्त उपक्रम न घेता आता ज्या पद्धतीने आपल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेला, आपल्या जकेकुरवाडीला आदर्श पुरस्कार भेटला, त्या पद्धतीने येणाऱ्या काळामध्ये जकेकुरवाडीच्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे नाव देखील आपल्याला संपूर्ण धाराशिव जिल्ह्यामध्ये या ठिकाणी उपक्रम असेल, शिक्षण असेल, सर्व क्षेत्रामध्ये या ठिकाणी करायचं आहे. त्यासाठी सर्व विद्यार्थ्यांनी चांगल्या पद्धतीची तयारी करावी. तुम्हाला सर्व विद्यार्थ्यांना या ठिकाणी शुभेच्छा. आणि जे अंगणवाडीमध्ये 16 पात्र प्रवेश आहेत त्या सर्व पालकांना या ठिकाणी विनंती आहे की तुमचे 16चे 16 ऍडमिशन या ठिकाणी जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये या ठिकाणी करावं. येणाऱ्या काळामध्ये सुद्धा आपण जिल्हा परिषद प्राथमिक शाळेसाठी ज्या ज्या सुविधा आहेत त्या त्या सुविधा उपलब्ध करून देण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न या ठिकाणी करणार आहोत. आणखीन जे विद्यार्थी बाहेर गेले ते विद्यार्थी सुद्धा या ठिकाणी परत आपल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये येऊन आपल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या माध्यमातून चांगलं शिक्षण घ्यावं, विनम्र विनंती. त्याचबरोबर
CBSE pattern.
CBSE pattern सुद्धा आपल्या जिल्हा परिषद, बघा, इंग्लिश स्कूलला 20-20, 25-25 हजार रुपये घालून सीबीएसई पॅटर्न त्या ठिकाणी राबवला जातो. जाण्या येण्यासाठी पैसे ते जाऊन येऊन बाहेर नाही, जाण्या येण्यामधून गाडीमध्ये बाहेर नाही. त्यामुळे पहिला तुम्हाला.